नमस्कार. आज मैदान होते गुरसाळे या ठिकाणी, एक आदत एक बैल असं मैदान होते आणि त्या मैदानामध्ये आता 30 गट टोटल झालेले आहेत. टोटल 53 गट पळणार आहेत, परंतु 30 गटापर्यंत कोणकोणते बैल गट पास करून सेमीसाठी पात्र झालेत त्यांची नावे पुढील प्रमाणे आपण बघूयात. गट क्रमांक 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, शंकर आणि नंद्याची गाडी आणि गाडीवरती ड्रायव्हर होते दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकर. 2 नंबरची गाडी पळाली कंदूरचा राजा आणि शिरसवडीकरांची रायफल, गाडीवरती ड्रायव्हर होते आपले सगळ्यांचे बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर. 3 नंबर गटामध्ये सुंदर अशी गाडी पळाली रॉकी आणि बाजीची, त्या गाडीवरती ड्रायव्हर होते सोमा ड्रायव्हर वाकरवाडीकर. 4 नंबरला गाडी पळाली तेजा आणि करणची गाडी, तेजा विठ्ठल नानाचा नाही बरं का, त्याच्या गाडीवरती ड्रायव्हरचं नाव काय पुकारलं नव्हतं. 5 गटामध्ये सुंदर अशी गाडी पळाली भद्रा आणि चेळाची गाडी, गाडीच्या ड्रायव्हरचं नाव पुकारलं नव्हतं. 6 नंबरमध्ये आदत किंग शाहीर आणि त्याच्यासोबत पळाला लक्षा, गाडीचे ड्रायव्हर होते सोमा ड्रायव्हर वाकरवाडीकरच होते. गट क्रमांक 7 मध्ये भोंगाची गाडी पळाली, गाडीचा त्याच्यासोबत जो बैल होता त्याचं नाव काय पुकारलेलं नव्हतं आणि ड्रायव्हरचं सुद्धा नाव पुकारलेलं नव्हतं. 8 क्रमांकमध्ये गाडी सुंदर पळाली तेजा, गरडेकरांचा तेजा, एक चांगला बैल पळाला, पब्लिकनं गाडी पळाली, चांगली गाडी पळाली. 9 नंबरला पिस्टन आणि सोन्या, घरचाच साज त्या मैदानामध्ये पळाला आणि ह्यो पिस्टन आणि सोन्या एक वेगळीच बैल आहे ती, ही तुम्ही समजताय ती बैल नाही आहेत, नाही तर तुम्ही म्हणा की ती पिस्टन दिसना मैदानात, सोन्या दिसना, खेळ काय काय बी सांगते काय म्हणायचं नक्की, ती गाडी दुसरीच होती, दुसरीच बैल होती वेगळीच. 10 नंबर गटामध्ये सुंदर अशी गाडी पळाली बारका बकासूर, एक वेळ मोठा बकासूर नाही आला परंतु बारका बकासूर तरी आला, सगळ्यांचं मन जरा भारी वाटलं. त्याच्यासोबत पळाला सुभाष तात्या मांगडे सुंदर यांचा घरचा बैल वजीर, मांगडे तात्यांचा वजीर आणि गाडीचा ड्रायव्हर होते भैया ड्रायव्हर होते. 11 नंबर गटामध्ये सुंदर अशी गाडी पळाली आदत किंग बजरंग, आता सगळ्यात टॉपला पळतोय तो आदत मधला खोंडा कंदूरच्या राजानंतरनं आणि त्याच्यासोबत पळाला बावऱ्या. बावऱ्या एक सुंदर असा बावरा आहे बरं का, बावऱ्याला पण पळ चांगलाच आहे आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर ते प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर. बावऱ्या हा अक्षय मोरे गोडोली यांच्या बलमाच्या दावणीतलाच आहे बरं का बावऱ्या. 12 नंबर गटामध्ये लक्ष आणि चित्तरची गाडी पळाली, चित्तर चांगलंच नाव आहे बरं का आणि ड्रायव्हर होते सागर ड्रायव्हर भूतकर. गट क्रमांक 13 मध्ये तुफान आणि टॉपचं वासरू या बैलगाडा क्षेत्रातलं राजा नावाचं आणि गाडीवरती ड्रायव्हर होते 2 मिनिटं, किरण ड्रायव्हर होते. गट क्रमांक 14मध्ये धारपुडीकरांचा पिस्टन आणि माऊली ही गाडी पळाली आणि गाडीचे ड्रायव्हर होते सोन्या ड्रायव्हर. 15 गट क्रमांक 15मध्ये हरण्या आणि कार्तिक, सगळ्यांना माहीत आहे हरण्या महान भारत केसरीचा मानकरी असलेला हरण्या आणि तोच बकासूर सोबत पळालेला विसापूरकरांचा कार्तिक, ह्या दोघांनी चांगलीच गाडी पळाली दोघांची. गाडीवरती ड्रायव्हर होते बारीक ड्रायव्हर, आपले सगळ्यांचे लाडके. गट क्रमांक 16मध्ये सुंदर गाडी पळाली सर्जेची आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते आबा ड्रायव्हर. गट क्रमांक 17मध्ये आता चर्चेत बैल आला, याची जोडी चांगलीच पळते, पाखरे आणि धोनी, सोन्या ड्रायव्हर हे गाडीवरती ड्रायव्हर होते. गट क्रमांक 18मध्ये विनायक लेंगरे, आत्ता जे बकासूर ज्यावेळेस पळतो त्यावेळेस मामाने सांगितले यांचं नाव बकासूरला लागणारच, तर असे विनायक लेंगरे, त्यांचा बैल होता देवाभाई नावाचा आणि देवाभाई सोबत पळाला लाडू आणि गाडीवरती ड्रायव्हर होते छोटू ड्रायव्हर होते. 19 नंबर गटामध्ये सुंदर गाडी पळाली सातारा रोडकरांचा हरण्या आणि त्याच्यासोबत पळाला रुद्रा, चांगली गाडी पळाली. गट क्रमांक 20 मध्ये तेजा आणि सर्जेराव ही गाडी जिंकलेली आहे. त्यात 20 मध्ये चांगली काटेची लढत होती. आपल्या तेजा विठ्ठल नानांचा तेजा याचा पराभव झाला तोंडावरती. नक्कीच खूप वाईट वाटते, तेजा जरा गट पास झाला असता म्हणजे बरं वाटलं असतं, पण जाऊ द्या, खेळात हार जीत चालते, त्यासाठीच खेळ असतो. गट क्रमांक 21 मध्ये बजरंग आणि चेंडू, बजरंग एक टॉपचा खोंड आहे बरं का, लक्षात ठेवा. गट क्रमांक 22 मध्ये चॉकलेट आणि कैचीची गाडी पळाली, भैया उर्फ बच्चन ड्रायव्हर होते. 23 मध्ये लखन आणि बाजा, 24 मध्ये बाल्या आणि पुष्पा, 25 मध्ये महिब्या आणि लक्षा, 26 मध्ये बब्या आणि मास्तर, 27 मध्ये गहाऱ्या आणि लक्षा आणि 28 मध्ये रुबाब, रुबाबवरती गाडी होते ड्रायव्हर होते भैया ड्रायव्हर. आणि तांडवची गाडी पळाली आत्ता, त्या गाडीवरचं नाव काय पुकारलं नव्हतं, तांडव जिंकला एवढंच सांगितलं. आणि 30चा जो निकाल आहे तो पेंडिंग आहे. आणि आपला बुलढाणाचा बाब्याचा 26 मध्ये गाडी पळाली बाबी आणि मास्तरची, यांचा पण निकाल पेंडिंग आहे, पाय पुढे आहे म्हणून. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.